देवळालीत दोन महिन्यांपूर्वी काँक्रिटीकरण केलेल्या आनंद रोडची लागली वाट. निकृष्ट प्रतीच्या रस्त्याच्या कामाचे पितळ पडले उघडे. अवघ्या दोनच महिन्यांपूर्वी काँक्रिटीकरण झालेल्या आनंद रोडची पुरती वाट लागली आहे. निकृष्ट प्रतीच्या झालेल्या कामाचे पितळ अवघ्या दोनच महिन्यात उघडे पडले आहे. रस्त्याला जागोजागी तडे पडलेले आहेत. वरच्या थराचे सिमेंट जाऊन खडी निघायला लागले आहे. त्यामुळे पुन्हा रस्ता दुरुस्तीचे काम दोन दिवसापासून सुरू करण्यात आले आहे. देवळाली कॅम्प संसरी नाका ते त्रिमूर्ती चौक या रस्त्याच्या काँक्रिटीकरणाचे काम अवघ्या दोनच महिन्यांपूर्वी पूर्ण करण्यात आले होते. खासदार हेमंत गोडसे यांच्या निधीतून या रस्त्याचे काम हाती घेण्यात आले होते. मुळातच या रस्त्याचे काम चुकीच्या पद्धतीने उरकण्यात आले होते. मूळ डांबरी रस्त्याचे थर न काढता त्यावरच काँक्रिटीकरण करण्यात आले होते. त्यावर विविध राजकीय पक्ष, सामाजिक संस्था, संघटना आणि नागरिकांनी आक्षेप नोंदवले होते. त्यानंतर ठेकेदाराला समज देत दिलेल्या कॉन्ट्रॅक्टमध्ये नमूद असल्याप्रमाणे काम करण्यास सांगण्यात आले होते. सार्वजनिक बांधकाम विभागाचे अभियंता शरद सोनवणे यांनी कामाची प्रत्यक्ष पाहणी करून काम चुकीचे झाल्याचे सांगितले होते. त्यानंतर रस्त्याचे काम दर्जेदार व्हावे यासाठी सात सदस्यांची समिती कॅन्टोन्मेंट बोर्डकडून रस्त्याच्या कामावर देखरेखीसाठी नियुक्त करण्यात आली होती. त्यामध्ये Ratan Chawla, advocate Balasaheb Adke, R D Jadhav, Pawan Adke, Vaibhav Palde, Prashant Divandev, Pravin Adke यांचा समावेश करण्यात आला होता. त्यानंतर ठेकेदारांनी काम पूर्ण केले. अवघ्या दोन महिन्यातच रस्त्याच्या वरचे सिमेंट निघून गेले आणि आनंद रोडवरील Kavita building, Balwant plaza, Babaji का बाग, सुखमनी सोसायटी, नूर सेंटोरियम आणि संसरी नाका या ठिकाणी रस्त्यावरील खडी उघडी पडली होती. त्यावरून रस्त्याच्या कामाचा दर्जा स्पष्ट झाला. आता सदर ठेकेदाराकडून जेसीबीने रस्त्यावरील थर उखडून पुन्हा रस्त्याचे काँक्रिटीकरण केले जात आहे. त्यामुळे या रस्त्याचे झालेल्या कामाबाबत आणि दर्जाबाबत जनतेमध्ये तीव्र नाराजी आणि असंतोष व्यक्त केला जात आहे. सत्यशोधक बहुजन आघाडीच्या वतीने तीन जानेवारी रोजी सार्वजनिक बांधकाम विभागाला पत्र देऊन सदर रस्त्याचे काम निकृष्ट दर्जाचे झाले आहे अशी मागणी करून ठेकेदारावर कारवाई करण्याची मागणी भारत वाघमारे, बापूसाहेब गावित, निलेश अडके, अल्ताफ खान यांनी केली आहे. रस्त्याची उंची खूपच वाढल्याने रस्त्यावरील सोसायटी, घरे यांच्यात पावसाचे पाणी शिरणार आहे. नाल्यावरील भिंतीची उंची कमी झाल्यामुळे अपघाताची शक्यता बळावली आहे. पावसाचे पाणी जाण्याची व्यवस्था करण्यात आली नाही. साईड पट्ट्या व्यवस्थित भरलेल्या नाहीत. त्रिमूर्ती चौकातून रस्त्यावर चढताना खटकी पडली आहे, ती व्यवस्थित भरण्यात आलेली नाही. त्यामुळे आनंद रोडचे काँक्रिटीकरण सोयीचे होण्याऐवजी गैरसोयीचेच अधिक झाले आहे.
आनंद रोडच्या रस्त्याची दोन महिन्यातच वाट लागल्याने देवळालीच्या हौसन रोडवर झालेल्या काँक्रिटीकरणाची या रस्त्याच्या कामाशी तुलना केली जात आहे. असे दर्जाहीन काम करणाऱ्या ठेकेदारावर कारवाई होणार का, असा सवाल विचारला जात आहे. एबी न्यूजसाठी प्रमोद रहाणे, देवळाली कॅम्प, नाशिक.